नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे माझ्या लग्नाचा घाणा. मित्रांनो, बघू शकता आपण जात्यावरती फुले टाकून केलेली सुंदर अशी सजावट.
किती मिनिटांचा निघतंय फक्त तेच बघायचं.
जात्यावर केलेली सर्व सजावट आमच्या ताईने केलेली आहे.
ह्याला आंघोळ घातलीच नाही कोणी, ह्याला एकट्यालाच केली.
मित्रांनो, माझ्या घाण्यासाठी र नावाचा मुहूर्त निघालेला. आमचे नाना म्हणजे रघुनाथ यांना आम्ही बोलवून नानांनी उंबर व आंब्याच्या फांद्या आणून आपली मुहूर्तमेढ लावली.
मित्रांनो, जात्यावरती हळद दळण्यासाठी ल व भ या नावाच्या महिलांना मान होता.
मित्रांनो, आता चालू झाली जात्यावरील गावाकडे चालणारी सुंदर अशी गीते.
गानाजी बरी लाग सवा खंडी कणिक कणिक ग सवा खंडी कणिक. सिद्धरामा गानाजी बरी लावान गानाजी बरीला बरीला गान गानाजी बरीला.
याचा गसवा खंडी या गवयाचा.
या गावायाचा वलवा गुरवाळीची आळीची वलवा गुरवाळीची. सिद्धरामाची पार्वती ग सिद्धरामाची पार्वती पार्वती ग सिद्धरामाची पार्वती.
पार्वती रामाची पार्वती पार्वती वसिरामाची पार्वती. पार्वती रामाची पार्वती पार्वती रामाची पार्वती.
आली मांडवी या बारायाला ग कोण आली या बारणाची बारणाची ग कोण आली या बारणाची.
बारणाची बारणाची
झाला ग झाला ते पल्या नशिबाने नशिबाने ग झाला ते पल्या नशिबाने.
नशीब नशिबान नशिबान
ताना माझा का ग ताना माझा का शशिकांत शशिकांत ओ ताना माझा.
शशिकांत पाया पडे तू बाशिंगान बाशिंगान पाया पडे पाया पड पाया पड तू बाशिंगान बाशिंगान पाया पड तू बाशिंगान.
नवऱ्या परायास ग कुरवलीचा घोडा उच घोडा उच ग कुरवलीचा घोडा उच.
कुरवलीचा घोडा उच, घोडा उच कुरवलीचा घोडा उच.
तानी माझी काउशाबाई ग नवऱ्या बाळाची बनतीच, बनतीच ग नवऱ्या बाळाची बनतीच.
माझी कौशाबाई गणवऱ्या बाळाची बनतीच, बनतीच गणवऱ्या बाळाची बनतीच.
बाळाची बनतीच ग नवऱ्या बाळाची बनतीच, बनतीच ग नवऱ्या बाळाची बनतीच.
बाळाची बनतीच गणवऱ्या बाळाची बनतीच, बनतीच गणवऱ्या बाळाची बनतीच.
वरा भीतीचा घोडा गान वरा भीतीचा
घोडा, तिचा घोडा गान वरा भीतीचा घोडा.
वरा घोडा कान वरा भीतीचा घोडा, तिचा घोडा कान वरा भीतीचा घोडा.
माझ्या दारायावर न गेला ग, माझ्या दारायावर न गेला,
वर्ण गेला
ग माझ्या दारायावर न गेला.
दारायावरून गेला माझ्या दारायावरून गेला, वरून गेला माझ्या दारायावरून गेला.
बाळसीनच नवरा झाला ग, बाळसीनच नवरा झाला,
नवरा झाला
ग बाळसीनच नवरा झाला.
नवरा झाला नवरा झाला.
अनंता नवई राग बस पांढऱ्या घोड्यावरी,
घोड्यावरी
ग बस पांढऱ्या घोड्यावरी.
घोड्यावरी बस पांढऱ्या घोड्यावरी.
मोत्याच्या मंडवळ्या ग त्याच्या सावळ्या तोंडावरी,
तोंडावरी
ग त्याच्या सावळ्या तोंडावरी.
मोत्याच्या मंडवळ्या सावळ्या तोंडावरी, तोंडावरी त्याच्या सावळ्या तोंडावरी.
वरा भीतीच घोड ग घोड कशा ग घोड धरी लगा मला.
लगा मला
नवऱ्याच्या कुरवल्या घोडा धरी लगा मला, लगा मला घोडा धरी लगा मला.
त्या नवऱ्याचं ग त्याचं कुरवलं जायचं जन,
जायचं जन
ग त्याचं कुरवलं जायचं जन.
नवऱ्याचं त्याचं कुरवलं जायचं जन, जायचं जन त्याचं कुरवलं जायचं जन.
वरा भीतीचं गोड ग गोड साव बिली लहान,
लहान
गोड साव बिली
वला भीतीचं गोड गोड सावली लहान लहान गोड सावली लहान.
नवऱ्या परायास ग पुरवले या माणिक, माणिक ग पुरवले या माणिक.
नवऱ्या परायास पुरवलया माणिक, माणिक पुरवलया माणिक.
नववीरीच्या बापा करा पेरा माणिक, आणि करा
माणिक माणिक वाणिक.
कलिया हळईद गमिका कुटी ती धनुधना, धनुधना गमिका कुटी ती धनुधना.
कुठली धनुधना धनुधना भूमिका कुठली धनुधना.
झाला उल्हास माझ्या मना, झाला उल्हास माझ्या मना, माझ्या मना ग झाला उल्हास माझ्या मना.
उल्हास माझ्या मना झाला उल्हास माझ्या मना, माझ्या मना झाला उल्हास माझ्या मना.
वलिया हळईद ग तिला कुटीत पाणी सुट, ग त्याला कुटीत पाणी सुट.
पाणी सुट तान्या का राघोबाच्या, तान्या का राघोबाच्या.
पाणी सुट त्याला कुठं पाणी सुट.
तान्या का राघोबाच्या ग त्याच्या अंगात.
मेनाच्या नवऱ्या बाळा
अंगी उठ, अंगी उठ गणाऱ्या बाळाच्या अंगी उठ.
माझ्या अंगणात हळद वाळती परसदारी,
परसदारी हळद वाळती परसदारी. नाही.
मेना तनवैरा नवरा उंड्याचा माझ्या घरी, माझ्या घरी ग नवरा उंड्याचा माझ्या घरी.
माझ्या घरी
नवऱ्याचा बापा ग सोपा सोडून माडी गेला,
माडी गेला ग सोपा सोडून माडी गेला.
सोडून माडी गेला, माडी गेला सोडून माडी गेला.
मेना त्या नवऱ्याच्या ग त्याच्या मुंड्याला चढ झाला, चढ झाला ग त्याच्या हुंड्याला चढ झाला.
हो त्याच्या
नवगऱ्याचा बाप ग हुंडा मुजीत चुकईला, चुकईला ग हुंडा मुजीत चुकईला. रत्नमाला दीपईला, रत्नमाला दीपईला, दीपईला ग रत्नमाला दीपईला. चा बाप ग हुंडा मुजी तू खडू खडा, खडू खडा ग हुंडा मुजी तू खडू खडा.
लिंबू टाकून
एक तोळा या नवरीला ग या नवरीला. वर या बाप झाला ग झाला ते पल्या लेकायाचा,
लेकायाचा
ग झाला ते पल्या लेकायाचा. कांबाविरी तुशाला गशाला हिरव्या नकीचा, नकीचा गशाला हिरव्या नकीचा. बिण्याचा सुबा सासर माझ्या या मामाजीनी ग माडी माडी व बांधईली, बांधईली ग माडी माडी व बांधईली. माझ्या त्या महिनाला ग वाट माहेरची दिसैली, दिसैली ग वाट माहेरची दिसैली.